चौधरी, राहणार होळ, तालुका Pachora, जिल्हा जळगाव. हा बैल रात्री 5 तारखेला शेतातून चोरीला गेला. आम्ही सकाळी 5 वाजता शेतात गेलो, बघितला तर बैल नव्हता. तर आम्ही मोबाईलवर स्टेटस ठेवलं, तर स्टेटसवर तिथं जामनेरला आमचे नातेवाईक राहतात, त्यांनी तिथं बघितला. नातेवाईकांनी जामनेर पोलीस स्टेशनला फोन करून तिथले पोलीस बोलवले. पोलिसांनी तो तिथं ताब्यात घेतला. त्यांनी आम्हाला कळवलं, हा बैल तुमचा आहे का बुवा? आम्ही सांगितलं त्यांना आमचा बैल आहे. मग आम्ही इथून आमचे नगरजवळ पोलीस स्टेशनचे पोलीस आणि आम्ही 2 जण तिथं गेलो. तिथून आम्ही ना हा बैल ताब्यात घेतला आणि आता इथं आपल्या Pachora पोलीस स्टेशनला आणलेला आहे. गाडीचा ड्रायव्हर सापडलेला आहे, तो अजून त्यांनी काही कबुली दिलेली नाही आहे. माझी एकच विनंती आहे शासनाला की शेतकऱ्याचे बैल हे काबड कष्ट करून शेतकरी पोट भरता, तर बैलाची पुरेपूर चौकशी व्हावी, तळागाळापर्यंत ही चौकशी करून शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्या, हीच विनंती माझी.
होय, या गावातले शेतकरी आहेत गणेश चौधरी यांचा काल रात्री 5 तारखेला रात्रीच्या वेळेला सुमारास त्याच गावातला एक बैल पण आधी पण चोरीला गेला आहे आणि हा दुसरा बैल चोरीला गेला होता. आणि बैलाचं विषय असं की बैलाचं आणि शेतकऱ्याचं नातं हे खूप घट्ट असतं आणि सोशल मीडियाचा यांनी लगेच शेतकऱ्याने सतर्कता, अडाणी शेतकरी आहे, अशिक्षित आहे, परंतु त्यांनी सोशल मीडियाचा सदुपयोग केला आणि स्वतःच्या मोबाईल स्टेटस ठेवले. त्या स्टेटसमुळे त्यांच्या नातेवाईकांना सांगितलं की तुम्ही स्टेटस ठेवा या मोबाईलचा, बैलाचा फोटो आणि हा चोरीला गेला आहे. त्यातला एका नातेवाईकाने जामनेर या शहरामध्ये त्यांच्या नातेवाईकाच्या मुलाने ते शाळेत जाताना ते स्टेटस बघितलं होतं, त्यामुळे तो बैल ओळखला आणि हा बैल आणि गाडी एका ठिकाणी उभी असताना त्याने सतर्कतेने त्या मुलाने पोलिसांना बोलवलं आणि पोलिसांना एक बैल आणि गाडी पण ताब्यात घेतली आणि त्यातला एक संशयित आरोपी पोलिसांनी आज ताब्यात घेतलेला आहे. बैल हा जो आहे तो त्याच्या बैलाचं इतकं प्रेम त्या शेतकऱ्यावर आहे की आतापर्यंत पाणी देखील तो पिला नाही 24 तासामध्ये. त्याच्या डोळ्यातून अश्रू येत आहेत. एक मुकं जनावर आहे आणि तो कुठेतरी कसाईच्या कारखान्यात गेला होता, जाणार होता की काय, कुठे विक्री जाणार होता, हे सगळे तपास आता या सखोल तपास हा पोलिसांनी करावा ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी विनंती करतो आहोत आणि त्यांना निवेदनपत्र देतो आहोत. या चोरीचा जो आहे, जे चोरटे आहेत, जे बैल चोरत आहेत त्यांना कुठेतरी आळा बसावा ही अशी मागणी आम्ही या पोलीस स्टेशनला केलेली आहे.